Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजने मळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. लायन्स क्लब ऑफ संगमनेर यांच्या वतीनं सफायर बिझनेस एक्स्पोचे उद्घाटन गुरुवारी अकरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता मालपाणी लॉन्स इथे संपन्न झालं आहे. यावेळी संगमनेर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते फीत कापून या एक्स्पोचे उद्घाटन झाले. कार्यक्रमासाठी डॉक्टर सौ मैथिली तांबे, लायन्स क्लब ऑफ पुणे अग्रसेनचे राजेश अग्रवाल तसेच संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, लायन्स संगमनेर सफायरचे संस्थापक अध्यक्ष गिरीश मालपाणी यांची प्रमुख उपस्थिती होती. नवीन उद्योजकांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी ग्राहकांना नवनवीन उद्योगांची, वस्तूंची परिपूर्ण माहिती व्हावी आणि त्यामधनं त्यांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात, उद्योजकांना भरारी मिळावी या उद्देशानं मागील पंधरा वर्षांपासून चोखंदळ ग्राहकांच्या मागणीनुसार येथील लायन्स क्लब संगमनेर सफायरच्या वतीनं भव्य सफायर बिझनेस एक्स्पोचं आयोजन करण्यात येत आहे. अकरा जानेवारीपासून सुरू झालेल्या या बिझनेस एक्स्पोमध्ये अवघ्या महाराष्ट्रामधनं उद्योजक स्टॉल्स लावणार आहेत. फन फूड आणि शॉपिंग अशी एक्स्पोची थीम आहे. तरुण तरुणी, पुरुष, महिला आदींना खरेदीसाठी या ठिकाणी सुवर्णसंधी असणार आहे. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच विविध फन गेम्सचा आनंद या ठिकाणी घेता येणार आहे. लायन्स सफायरचे संस्थापक अध्यक्ष प्रकल्प प्रमुख एम जे एफ गिरीश मालपाणी, प्रकल्प प्रमुख श्रीनिवास भंडारे, प्रकल्प प्रमुख प्रफुल्ल खिवनसरा, अध्यक्ष आणि प्रकल्प प्रमुख अतुल अभंग, सेक्रेटरी जितेश लोढा तसेच खजिनदार कल्पेश मर्दा आणि त्यांच्या टीमनं मोठ्या मेहनतीनं संगमनेरकरांना ही संधी उपलब्ध करून दिली आहे. बिझनेस एक्स्पोला संगमनेरकरांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. आबालवृद्धांसह महिला मोठ्या संख्येनं या एक्स्पोमध्ये खरेदीचा, खाण्याचा आणि खेळण्याचा आनंद लुटतायत.
यावर्षी सफायर बिझनेस एक्स्पो संपूर्ण एक आठवडा चालणार आहे. अकरा ते सतरा जानेवारीपर्यंत संगमनेरकरांसाठी तो खुला असणार आहे. सकाळी दहा ते चार या दरम्यान सर्वांना प्रवेश मोफत आहे. संध्याकाळी चार नंतर वीस रुपये प्रवेश शुल्क आकारण्यात येणार आहे. लायन्स क्लबच्या वतीनं येथील उद्योन्मुख उद्योजक आणि व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध करून देणाऱ्या या उपक्रमामध्ये सफायरनं व्यापार वृद्धी, व्यवसाय प्रति कटिबद्धता आणि सेवा या त्रिसूत्रीचा उत्तम संयोग साधलाय. नव उद्योजकांना प्रोत्साहन देणारा आणि ग्राहकांना एकाच ठिकाणी विविध वस्तू सेवांची माहिती देणारा आणि विविध खाद्यपदार्थांच्या चवींची लज्जत देणारा सफायर बिझनेस एक्स्पो अशी ओळख राज्यामध्ये याची बनली आहे. तर या सफायर बिझनेस एक्स्पोचा सर्व संगमनेर, अकोले आणि परिसरामधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक गिरीश मालपाणी आणि त्यांच्या टीमनं केलंय.
क्लब संगमनेर सफायर आयोजित सफायर बिझनेस एक्स्पो दोन हजार चोवीसच्या उद्घाटन कार्यक्रमप्रसंगी आजच्या प्रमुख उद्घाटक संगमनेर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, लायन्स क्लब पुणा अग्रसेनचे राजेशजी अगरवाल, पोलीस निरीक्षक भगवानजी मथुरे साहेब, ते थोड्याच वेळात येत आहेत. आमच्या क्लबचे संस्थापक अध्यक्ष व आमचे मार्गदर्शक गिरीशभाऊ मालपाणी, प्रकल्प प्रमुख श्रीनिवासजी भंडारी, प्रफुलजी खिवसरा, मैथिलीताई तांबे, सचिव जितेश लोढा, खजिनदार कल्पेश मर्दा, उपस्थित सफायर परिवारातील सदस्य, स्टॉलधारक, पत्रकार बंधू व विद्यार्थी मित्रांनो, गेल्या सतरा वर्षापासून लायन्स क्लब संगमनेर सफायर हा संगमनेर व परिसरात विविध प्रकल्प, सामाजिक उपक्रम राबवत असतो. सफायर मार्फत यावर्षी हेल्पिंग हँड्स या प्राणीमित्र संस्थेला अपघातग्रस्त किंवा जखमी प्राण्यांना रेस्क्यू करण्यासाठी लागणारं साहित्य व उपचार करण्यासाठी लागणारे मेडिसिन देण्यात आले. तसेच संगमनेर तालुक्यातील साकूर येथे अतिशय दुर्गम भागातील एकूण साडेसहाशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. विशेष बाब म्हणजे एकाच वेळी सफायरच्या नऊ टीमने एकाच दिवशी अठरा शाळांमध्ये या साहित्याचे वाटप केले. त्याचबरोबर अठरा शाळांना प्रत्येकी सफायर पन्नास पुस्तकांचा संच देऊन सफायर ग्रंथालय म्हणून भेट देण्यात आला. देशभक्तीची मशाल आपल्यामध्ये कायम ज्वलंत राहावी म्हणून दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पना राबवून देशभक्तांसोबत स्वातंत्र्योत्सव गेली वीस वर्षापासून साजरा करत असतो. याबरोबरच नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी विद्यार्थ्यांबरोबर पर्यावरणपूरक गणेश मूर्ती रंगभरण स्पर्धा व सजावट स्पर्धा, गणेश मंडळ सत्कार, सफायर भजन स्पर्धा, पीस पोस्टर स्पर्धा घेण्यात आली. मालदाड येथे सर्वरोग निदान तपासणी शिबिर घेण्यात आले. तसेच रक्तदान शिबिर घेण्यात आले. एकशे अकरा रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केले. स्वर्गीय मनोज भंडारी यांच्या स्मरणार्थ दरेवाडी येथील शाळेला R O water purifier system संच भेट देण्यात आला.
गरबा व दांडिया प्रशिक्षण शिबिर, P U C checkup camp, दिलसे दांडिया, सहाशे दिव्यांग विद्यार्थ्यांबरोबर ओम साई दिवाळी मेळा घेण्यात आला. नुकताच संगमनेर शहर पोलीस स्टेशनबरोबर एक सायकल लेकीसाठी या शीर्षकाखाली पं पंचवीस गरजू विद्यार्थिनींना सायकल वाटप करण्यात आले व आणखी पन्नास मुलींना सायकल वाटप करण्याचा मानस आहे. यापुढील काळात स्वर्गीय माधवलालजी मालपाणी यांच्या स्मरणार्थ सफायर मॅरेथॉन, विद्यार्थ्यांसाठी I checkup camp, तसेच dental checkup camp, sapphire sapphire camp, रक्तदान शिबिर असे अनेक प्रकल्प नियोजित आहेत. आम्ही हे सर्व प्रकल्प घेऊ शकतो ते केवळ या सफायर बिझनेस एक्सपोमुळे. या एक्सपोमध्ये जो काही फंड शिल्लक राहतो त्यामधील वर्षभरातील सर्व प्रोजेक्ट आम्ही घेतले जातात. सफायर बिझनेस एक्सपो हा सफायरचा कणा आहे असे म्हटले तरी वाय वावगे ठरणार नाही. बाकीची एक्सपोबद्दलची माहिती आपले मार्गदर्शक गिरीश भाऊ आपल्याला देणारच आहेत. तर आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय लायनिझम, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष आदरणीय दुर्गाताई तांबे, तसेच लायन्स क्लब पूर्णा अग्रसेनचे संस्थापकीय अध्यक्ष राजेशजी अगरवाल आपल्या सगळ्यांचे मित्रच आहेत ते. तसेच थोड्याच वेळात आपले पोलीस निरीक्षक आदरणीय मथुरे साहेब हे देखील येणार आहेत. आज येथे आपल्या कार्यक्रमाला आदरणीय मैथिलीताई या देखील आलेल्या आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. तसेच क्लबचे अध्यक्ष अतुलजी अभंग, आपल्या सफायरचा कणा आहे आणि सफायर एक्सपोचे जे दोन कन्या आहेत ते श्रीनिवास भंडारी आणि प्रफुल्ल खेवंसरा, तसेच जितेशजी लोढा आणि कल्पेशजी मर्दा जे आपले ट्रेझरर आहेत व उपस्थित सर्व लायन्स क्लबचे मेंबर व उपस्थित सर्व संगमनेर कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. दुर्गाताई तांबे ह्या दरवर्षी आपल्या एक्सपोचं ओपनिंग करायला येतात आणि जेव्हापासून त्या प्रेसिडेंट आहेत तेव्हापासून आपला एक्सपो सुरू झालेला आहे आणि त्यामुळे असं लक म्हणता येईल की दरवर्षी आपण उपस्थित असतात आणि दरवर्षी हा एक्सपो प्रगती करत आहे आणि जास्तीत जास्त स्टॉल आमचे बुक होत आहेत. खरं तर जागा आता आम्हाला लिमिटेड पडते, म्हणजे बरेच स्टॉल हे अजून कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्ट करून आम्ही जास्तीत जास्त बसवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याच वेळेस फार गर्दी होऊ नये याचा आम्ही प्रयत्न करत असतो. ताई, या याचं विशेष असं आहे या एक्सपोचं की आपण दुपारी चार वाजेपर्यंत सगळ्यांना फ्री एंट्री दिलेली आहे आणि चारच्या नंतर आपण तिकीट ठेवलेलं आहे, जेणेकरून ज्या महिलांना खरंच शॉपिंग करायला यायचं आहे आणि ते दिवसभर घरी असतात, बऱ्यापैकी हाऊसवाईफ असतात, तर त्या व्यवस्थित वेळ देऊ शकतात आणि शॉपिंग करू शकतात. इव्हिनिंगला जॉबधारक बरेच येतात, प्लस ज्या वर्किंग लेडीज असतात त्यांना इव्हिनिंगला जमतं आणि आजूबाजूचे जे छोटे छोटे गावं आहेत ते सगळी लोकं जीपमधून वगैरे संध्याकाळी येत असतात आणि त्यामुळे याचा बॅलन्स आम्ही साधण्याचा प्रयत्न यावेळेस करत असतो. आज आम्ही मुद्दामून राजेशजी अगरवाल यांना येथे बोलवलं. त्यांनाही स पुण्यामध्ये एक्सपो सुरू करावा अशी आमची इच्छा आहे. आणि हा जो क्लब आहे लायन्स क्लब पुणा अग्रसेन, हा पूर्ण अग्रवाल समाजाचे मेंबर त्याच्यामध्ये आहे आणि अग्रवाल समाज हा दानधर्म करणे किंवा सोशल ॲक्टिव्हिटीज करणे याच्यासाठी अतिशय प्रसिद्ध आहे. म्हणजे त्यांचा जो क्लब आहे तो त्यांचं एक स्वतःचं हॉस्पिटल आहे आणि रोज तेथे डेंटल, I, blood, eyes या सगळ्यांचे चेकअप कॅम्प तिथे डेली होत असतं. डेली लोकं येतात, जवळजवळ तीन साडेतीनशे लोकं रोज येतात, रोज चेकअप काम करत असतात. त्यांच्याकडूनही आम्हाला प्रेरणा मिळावी म्हणून त्यांना देखील आम्ही बोलवलेलं आहे. आमचे डेली चेकअप कॅम्प नसतात, परंतु आमच्या क्लबमध्ये जवळजवळ पस्तीस डॉक्टर्स आहेत आणि त्यामुळे आम्ही महिन्या वर्षातून अनेक चेकअप कॅम्प घेत असतो आणि त्यामध्ये आमचे सर्व डॉक्टर्स हे निःशुल्क सेवा देतात आणि त्यामुळे आमच्यातर्फेही असे बरेच प्रोजेक्ट होत असतात. दुर्गाताई यांचा आम्हाला नेहमीच सपोर्ट असतो. दरवेळेस आपण दुसऱ्या वीकमध्ये हा एक्सपो घेत असतो आणि त्याचवेळी आदरणीय भाऊसाहेब थोरात म्हणजे दादा यांची जन्मतिथी असते, यावेळेस जन्मशताब्दी आहे आणि त्यामुळे आम्ही बऱ्याचदा तिसऱ्या आठवड्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळी पगार जे लोकांचे झालेले असतात ते बऱ्यापैकी संपलेले असतात, त्यामुळे सगळ्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही दुसऱ्या आठवड्यात घ्या. परंतु यावेळेस असं झालं की सगळे कार्यक्रम सकाळी आहेत आपले, फक्त जावेद अलीचं संध्याकाळी, त्यामुळे फारसं आम्हालाही नुकसान होणार नाही, तुम्हाला तर नुकसान होतच नाही कारण की भरपूर लोक येत असतात. मात्र येथे समोर असतं तेव्हा आम्हाला थोडी पार्किंगची व्यवस्था होत नाही, आता तो पण तिकडे होत आहे आणि इकडे आम्हाला पार्किंगची नेहमी आपल्याकडून म-, मदत होतच असते, त्याबद्दल देखील आपले मी आभार मानतो. अशाच प्रकारे एक्सपो आम्ही दरवेळेस करत जाऊ. विशेष म्हणजे आज मथुरे साहेब अजून यायचे, तर दरवेळेस आम्हाला वाटतं की पोलिसांची आम्हाला मदत पाहिजे आणि एक महिन्यापूर्वी यावेळी आम्ही ॲप्लिकेशन केलं होतं, त्यांची फी देखील आम्ही भरण्यासाठी तयार होतो, परंतु मथुरे साहेब म्हटले की हे तुमचं सामाजिक कार्य आहे, त्यामुळे आम्ही तु-, तुमच्याकडून कुठलीही फी घेणार नाही. तर अशा प्रकारे शासकीय म्हणजे आपलं आणि पोलीस या दोघांचा आम्हाला फार मदत लाभते आणि त्यामुळेच हा एक्सपो अतिशय सुंदर होतो. यामध्ये अनेक मुलं हे देखील येतात कॉलेजचे आणि त्यांनाही सात दिवसात बरंच काही शिकायला मिळतं, अनेक चांगले एक्सपिरियन्स ते घेऊन जातात आणि त्याच्यामध्ये पुढे जाऊन ते चांगले प-, बिझनेसमन होतात, त्यांनाही मी फार शुभेच्छा देतो. आमच्या संगमनेर कॉलेजच्या शुभांगी पराग सराफ या तिथे प्रोफेसर आहेत आणि हे कोऑर्डिनेशनचं काम ते दरवर्षी व्यवस्थित करत असतात, त्यांचे मी आभार मानतो. आणि विशेषतः लायन्स क्लब संगमनेर सफायरच्या सर्व महिला की ज्या येथे येतातच, परंतु भरपूर शॉपिंग करतात, त्यामुळे स्टॉल धारकांनाही त्यांचा चांगला सपोर्ट मिळतो. तर मी पुन्हा एकदा त्यांचे सर्वांचे आभार मानतो, आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे अग्रसेन को आपने यहाँ निमंत्रित किया और एक बहुत बढ़िया एक्सपो जिसके बारे में हम हमेशा सुनते आए, देखते आए हैं, व्हाट्सएप पे हमेशा हम देखते रहे, लेकिन आज प्रत्यक्ष यहाँ पर आकर एक्सपो भी देखने का मौका मिला और इसके उद्घाटन समारोह में आपके साथ सम्मिलित होने का मौका मिला। ज़्यादा मैं बोलूँगा नहीं, लेकिन विशेष रूप से जो Lions Club of Pune Agrasen के बारे में आदरणीय मालपानी जी ने भी बताया, तो इसकी स्थापना Lions Club of Sangamner Sapphire ने की है। मुझे लगता है इसके लिए जोरदार तालियों से हम इनको धन्यवाद देते हैं कि, कि इस क्लब के फाउंडर जो दो क्लब है वो लायंस क्लब ऑफ पूना और संगमनेर सफायर, और हमारे गाइडिंग लाइन आज भी मालपानी साहब, गिरीश मालपानी जी है। तो मुझे लगता है कि आपके मार्गदर्शन में ही हमारा क्लब शुरू हुआ। जब आप डीजी थे उस वर्ष हमारे इस क्लब की स्थापना हुई थी और मुझे याद है कि इक्कीस मेंबर से हमारा क्लब शुरू हुआ और डीजी विजिट के रूप में जब आदरणीय गिरीश जी हमारे क्लब में आए थे तब उन्होंने पूछा कि कितने मेंबर है, हमने बोला इक्कीस मेंबर है। तो बोले कि इक्कीस मेंबर कम होते हैं, कम से कम सौ मेंबर करने चाहिए। तो वहाँ से हमारे क्लब की एक जो उड़ान हम समझ सकते हैं कि वो शुरुआत हुई और आज संगमनेर सफायर के बाद में अगर सबसे ज़्यादा मेंबर्स का अगर क्लब हमारे डिस्ट्रिक्ट में है तो अग्रसेन है। हमारे पास तीन सौ पाँच मेंबर अभी है और जैसा सर ने बताया कि हम एक स्पेशलिटी क्लब के रूप में सिर्फ अग्रवाल समाज के लोगों को ही लेकर हम ये कार्य कर रहे हैं। कुछ अतिथि मेंबर हमारे बीच में जरूर आए हैं, वो गिरीश जी के मेहरबानी से ही आए हुए सारे। तो एक्टिविटीज़ बहुत है, अठारह प्रोजेक्ट्स परमानेंट प्रोजेक्ट्स हम लोग कर रहे हैं, मैक्सिमम मेडिकल क्षेत्र में है। हर साल एक हज़ार से ज़्यादा एक्टिविटी, रिपोर्टेड एक्टिविटीज़ हमारा क्लब करता है। हमारे क्लब की विशेषता बताता हूँ कि करीबन चालीस लेडीज़ मेंबर ऐसे हैं जिनसे हम फीस नहीं लेते, जो हम हमें सिर्फ एक्टिविटीज़ के लिए हेल्प करते हैं। उनसे कोई फीस नहीं ली जाती, लेकिन वो रूरल एरिया में जाते हैं, झोपड़पट्टियों में जाते हैं, स्कूलों में जाते हैं और आंगनवाड़ी के जो संस्था है उनके साथ हमारा टाइप कराते हैं और वो एक्टिविटीज़ में हमको हेल्प करते हैं। उसके अलावा करीबन तीस परसेंट मेंबर ऐसे हैं जो सिर्फ डोनर मेंबर के रूप में हमारे साथ जुड़े हैं। इस वजह से एक बहुत बड़ा काम हम कर पा रहे हैं। अगले लगभग चार पाँच सालों में पच्चीस करोड़ के परमानेंट प्रोजेक्ट्स हमने लाइन अप किए हैं। ऑलरेडी इस साल दो प्रोजेक्ट, बड़े प्रोजेक्ट, ब्लड बैंक और विजन सेंटर हम शुरू करने जा रहे हैं। और मुझे लगता है कि पिछले कुछ वर्षों में लायंस के डिस्ट्रिक्ट में बहुत सारी उथल पुथल थी, कुछ ऐसे विषय आ गए थे जिस वजह से सभी लोग डिस्टर्ब थे। और इस वर्ष शुरू से ही लायंस में ऐसा एक हारमोनी आवे इस प्रकार का माहौल बन रहा था। हम भी कई महीनों से प्रयत्न कर रहे थे कि लायंस में जो भी ये पॉलिटिक्स है वो कम होके जो हमारा मुख्य उद्देश्य है we serve या सेवा, उस पर हम ज़्यादा फोकस करें। और मुझे लगता है कि परिस्थिति अब बहुत पॉजिटिव है। आने वाला समय, आने वाले मुझे लगता है कि पाँच से दस वर्ष लायनिज्म को एक नई दिशा मिलेगी। हम we serve के नाते बहुत अच्छे परमानेंट प्रोजेक्ट्स कर पाएंगे और जब अच्छा नेतृत्व हमारे साथ होता है तो निश्चित रूप से लायंस क्लब और बाकी जो भी संस्थाएं जो हमारे साथ जुड़ी हैं अच्छे ढंग से काम करेंगे। मैं हमारे अग्रसेन क्लब के यहाँ पर जो भी सदस्य आए हैं उनको भी धन्यवाद देता हूँ कि आज वो मेरे साथ यहाँ पर आए हैं और इस एक्सपो का उन्होंने भी यहाँ पर निरीक्षण किया है। जैसे आदरणीय गिरीश जी ने बताया, हम यहाँ पर ये प्रेरणा लेके जा रहे हैं कि बहुत जल्द हम भी पुणे में हर वर्ष इस प्रकार का एक एक्सपो वहाँ पर आयोजित करें, क्योंकि दोनों चीज़ है, लोगों का जुड़ना भी होता है, इमेज बिल्डिंग भी है और साथ ही साथ एक फंड रेजिंग का एक बहुत बड़ा माध्यम है, ऐसा आज हमें यहाँ पर मालूम पड़ा। तो निश्चित रूप से बहुत जल्दी हम पुणे में भी इस प्रकार का लायंस एक्सपो चालू करेंगे। आज बहुत आनंद भी आया, बहुत हमें अच्छा भी लग रहा है कि इतना सम्मान आप सभी ने दिया है। तो Lions Club of Sangamner Sapphire, आदरणीय मालपानी जी और सभी सदस्यों का मैं बहुत से दिल से आभार व्यक्त करता हूँ और आप सभी को विशेष धन्यवाद देता हूँ कि Lions Club of Pune Agrasen को हम समझते हैं कि लायंस की मुख्य धारा में फिर से जोड़ने का आपने मौका दिया है। धन्यवाद।
समजलेलं आहे. त्यांचे मेंबर कमी होते, परंतु ज्यावेळेस माननीय श्री गिरीश भाऊ हे डी जी होते आणि त्यांनी त्यांना हे प्रोत्साहन दिलं आणि त्यातनं एक वेगळी झेप त्यांनी घेतली आणि आता इतकी मोठी झेप घेतली की ते आता महाराष्ट्रात पुढं चाललेला आहे यांचा संपूर्ण क्लब आहे हा. कारण सर्वजण व्यापारी आहेत, व्यापारी वृत्तीचे आहेत, त्यांना एक दूरदृष्टी आहे आणि त्यातनं एक समाजसेवेची आवड असल्याने हा क्लब सुद्धा अग्रसेन पुणा लायन्स क्लब हा क्लब सुद्धा खूप पुढे चाललेला आहे. आपलाही लायन्स क्लब सफायर खूप चांगल्या प्रकारचं कार्य गेल्या सोळा वर्षापासून या ठिकाणी करत आहे. या वर्षीचे अध्यक्ष मान्य श्री अतुल अभंग आहेत आणि यामध्ये घेतले आणि ते ग्रामपंचायतला पण निवडून आले.
अशी मजेशीर गोष्ट एक त्यातनं आपल्याला समाजसेवा करता करताच राजकारण असतं. समाजसेवा केली नाही तर राजकारणात कुठेच प्रवेश मिळू शकत नाही. रोजची रोज प्रत्येकाने काही ना काही एक सहकार्य, एक मदत, उपेक्षितांना मदत करणं ही खरं त्याची गरज असते. आणि असं करता करताच अतुल लोकप्रिय झाला, लायन्स क्लब ऑफ सफायरमध्ये आला आणि लायन्स क्लब ऑफ सफायरमधनं सुद्धा त्याला खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्यामधनंच अध्यक्षपद सुद्धा मिळालं. आपल्या महिला भगिनींसाठी सुद्धा अध्यक्षपद सोळा वर्षात तुम्ही दोनदा दिलेलं आहे गिरीश भाऊ, पण अजूनही द्यावं अधिक असं मला वाटतं, कारण संख्या खूप मोठी आहे, महिलांची संख्या खूप मोठी आहे आणि आता कुठल्याच क्षेत्रामध्ये महिला कमी नाही. तुम्ही आमच्या पाठीशी असता, त्यामुळे आम्ही चांगल्या प्रकारचं नेतृत्व यामध्ये करू शकतो. आणि महिलांना शॉपिंगची खूप आवड असते, तुम्हाला कल्पनाच आहे सुनीतामुळे, सुनीताताई या ठिकाणी आहेतच, सुनीताताई मालपाणी. महिलांना शॉपिंग, सोन्याची खरेदी असो, कपड्याची असो, ड्रे काय काय सगळी खरेदी महिलांना आवडते आणि म्हणून आपल्या एक्सपोची बऱ्याच जणी वाट बघत असतात. आपल्या बचत गटात, जय हिंद महिला मंच बचत गटातल्या आमच्या एका मैत्रिणीचा फोन आला, एक्सपो आहे की नाही यावर्षी? तर मी म्हटलं अगं बोर्ड लागलाय ना एक महिन्यापासून. म्हटले हो का, मी तर पैसे साठूनच ठेवलेले आहेत यावर्षी, कारण शॉपिंग इतकं छान आणि खूप छान प्रकारचं या ठिकाणी महिलांना मिळतं, सग सर्व प्रकारचं मिळतं. आणि त्यामुळं जे आपले खेड्यातले काही पदार्थ आहेत, मासवडी भाकरी आहे, मला राजेशजींना सांगावंसं वाटतं की आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये हा सगळा डोंगरी भाग आहे, तसा हा दुष्काळी तालुका होता, पण या ठिकाणी माझे वडील सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा यांनी फार वर्ष, साठ वर्ष खूप काम केलं आणि इथला सहकार उभा केला, पाण्याची उत्तम प्रकारची पाईपलाईन केली आणि त्यातनं एक समृद्धी आली. आणि त्यामुळं इथे जे सगळं वातावरण आहे ते आता खूप व्यापारी वृत्तीचं आहे आणि आर्थिक उलाढाली प्रचंड आहे. मालपाणी उद्योग समूह हा सुद्धा एक मोठा उद्योग समूह आहे, यातले आर्थिक उलाढाल ही खूप मोठ्या प्रचंड प्रमाणावर आहे. तरी सुद्धा हा डोंगरी भाग असल्याने काही डोंगरी पदार्थ आमच्याकडे असतात, त्यामध्ये हुलग्याचे शेंगोळे म्हणजे अगदी जगातले पंच पक्वान्न पुढे ठेवले, इथं बसणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे. आणि शेंगोळे पुढे आले तर आम्ही पहिले म्हणजे शेंगोळे खाणार. दुसरं म्हणजे मासवडी भाकरी, बाजरीची भाकरी, मासवडी अशा प्रकारचं जे जेवण आहे ते सुद्धा संगमनेर तालुक्यातलं एक आवडतं जेवण आहे. जर पाहुणे आले आणि ते जर दुसरा आहार घेत नसले तर त्यांना मासवडी आणि भाकरी हे जेवण दिलं जातं. आणि फार सुगरणी, खूप सुगरण. म्हणजे आता लोकपंचायत यामध्ये भाग घेतो ॲडव्होकेट ज्योती मालपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली. इतकं सुंदर बनवतात, इतकं टेस्टी बनवतात की बस. तर अशा यामधनं या सगळ्या आमच्या सुगरणीच बसलेल्या आहेत, सगळ्या जणी सुगरणी आहेत आणि खूप सुंदर असे स्टॉल लागतात. आणि आता एक फॅशन पण आलेली आहे. आता मोठ्या शहरात आधी होती, पण आमचं छोटं शहर आहे, यामध्ये सुद्धा संध्याकाळी कुठंतरी काहीतरी खायला जायचं अशी फॅशन आली. आणि त्यात असा एक्सपो म्हटलं तर महिला घरचा काही ऐकायला तयार नसतात. त्या म्हणतात आज जेवायला तिकडेच जायचं, आपल्याला खायला तिकडे तिकडेच फिरायचं दुपारपासून आणि तिकडेच खायचं आणि मग यायचं शॉपिंग करून. तर हे खरं म्हणजे जी पूर्वी जत्रा असायची गावोगाव जत्रा, आता जत्रा कुणी कुणी पाहिली मला माहित नाही, पण आम्ही मात्र जत्रा भरपूर पाहिलेली आहे. तर खूप मजा, धमाल, म्हणजे शॉपिंग, त्या जत्रेतलं शॉपिंग वेगळंच असतं. शॉपिंग असतं, खायचं असतं, जिलेबीचे ताटाचे ताटं असतात, आपले गोडी शेव, गोडी शेव आपल्या राजेशजींनी गोडी शेव खाल्ली की नाही माहित नाही, आमची नगर जिल्ह्याची गोडी शेव फार प्रसिद्ध आहे इथं. आणि गोडी शेव, रेवड्या, जिलेबी, भेळ असे प्रकार मात्र प्रत्येक जण आपल्या घरी नेतो या जत्रेमधनं. अशी ही खरं एक्सपो म्हणजे आपली मोठी यात्रा, जत्रा आणि एक आनंद उत्सवच आहे. यामध्ये वृद्धांपासून लहानांपर्यंत सर्वांना भाग घेता येतो. लहान मुलांसाठी उत्तम प्रकारची खेळणी या ठिकाणी ठेवली जाते आणि खूप मजा आणि धमाल यामध्ये आठ दिवस आपल्या शहरात, तालुक्यामध्ये चालते. नगर जिल्ह्यातनं कोपरगाव, राहुरी, सिन्नर, जुन्नर, श्रीरामपूर सर्व ठिकाणावरनं पाहुणे आमच्याकडे येत असतात. आणि गिरीश भाऊ, पाहुण्यांची सोय करावं लागते आम्हाला. आता एक्सपो झाला पण पाहुणे आम्हाला खूप यायला लागले. आता आमच्या बहिणी बाकीचे सगळे आम्हाला यायचं, एक्सपो यायचं म्हणतात आणि मग दोन दोन दिवस हलत नाही हो.
त्यामुळं आम्हाला एक्सपोमध्ये यायला खूप हे होतं. पाहुण्यांची देखभाल आम्हाला खूप करावी लागते. गमतीचा भाग सोडला तर खरंच खूप मजा आणि धमाल यामध्ये असते. आणि आपली एम बी एची मुलं ही तर त्यांना खूप चांगलं शिकायला मिळतं, आयुष्याची पुढची शिदोरी त्यांना यामधनं मिळत असते. अशा आपल्या मान्य श्री गिरीशजी मालपाणी आणि लायन्स क्लब सफायरने सुरू केलेल्या हे एक्सपोच्या या सोळाव्या वर्षाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मला या ठिकाणी आपण आमंत्रित केलं. आज आपल्या कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात या या कार्यक्रमासाठी येऊ शकल्या नाही. मी त्यांच्याही वतीनं, त्याचप्रमाणे माझे मोठे बंधू आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं, डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे आणि संगमनेर तालुका आणि संगमनेर शहरातील नागरिकांच्या वतीने एक्सपोला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या सुद्धा शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हाही कार्यक्रम याच्यातच आपला होणार आहे. त्याचप्रमाणे सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम उशीर आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण पोलीस म्हटलं की वेळेवर पोहोचत नाही हे सगळ्यांना माहिती, कारण निघताना काही ना काहीतरी येतच. या ठिकाणी या नगरीच्या माजी नगराध्यक्ष दुर्गाताई, त्याचप्रमाणे उद्योगपती माझे मित्र आदरणीय गिरीश भाऊ भंडारी, काही असं पूर्वनियोजित काही नव्हतं, परंतु गणेशोत्सवादरम्यान एक कल्पना सुचली आणि गणेश मंडळांना आवाहन केलं की तुमच्या वर्गणीतनं तुम्ही तुमच्या मंडळातल्या एका कुठल्या तरी मुलीला एक सायकल देण्याचा संकल्प करा. परंतु दुर्दैवानं गणेश मंडळांकडनं काही तसा प्रतिसाद मिळाला नाही. मग म्हटलं आपण बोलून गेलेलो आहोत तर आपण सुरुवात करून बघूया. मी स्वतः एक सायकल पोलीस स्टेशनमध्ये आणून ठेवली आणि आवाहन केलं आणि त्या आवाहनाला सर्वात चांगला प्रतिसाद लायन्स क्लब सफायरने दिला. मी सहा सायकल जमवल्या, उरलेल्या पंधरा सायकल्स अतुल दादा आणि त्यांच्या लायन्स क्लब सफायरने दिल्या, त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी विशेष आभार मानतो. आज इथं जे एक्सपो आहे या एक्सपोसाठी मला तुम्ही व्यासपीठावर आमंत्रित केलं त्याबद्दल क्लबचे व्यक्तिशः आभार मानतो. या क्लबला जस्ट आता बोलता बोलता गिरीश भाऊनी सांगितलं की तुमचे आभार का, तर तुम्ही पोलीस बंदोबस्त फ्री ऑफ कॉस्ट दिला. असं काही नाही आहे, आम्ही कॉस्ट तुमच्याकडनं घेऊ पण ती वेगळ्या स्वरूपात घेऊ.
मी एक पोलीस अधिकारी म्हणून या एक्स्पोच्या निमित्ताने सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की या प्रदर्शनामध्ये तुम्ही सगळ्यांनी, आता ताईंनी सांगितलं तसा यात्रेचा आनंद घ्यावा, सगळ्यांनी शॉपिंगचा आनंद घ्यावा, सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे करा, परंतु कुणालाही त्रास होणार नाही, कुठे चोरी होणार नाही, कुणाला धक्का लागणार नाही किंवा काही बार्गेनिंगवरून कुणाचे वाद होणार नाही किंवा या प्रदर्शनाला गालबोट लागणार नाही, यासाठी आयोजकांप्रमाणेच जे काही व्यावसायिक किंवा जे काही प्रदर्शनात सहभागी झालेले शॉप होल्डर्स असतील त्यांनी आणि संगमनेरकरांनी पण काळजी घ्यावी, जेणेकरून पोलिसांना येण्याची वेळ येणार नाही अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.